अबोली या मालिकेच्या नऊ एप्रिलच्या भागामध्ये अबोली सांगत असते, खबरदार खबरदार जर का या सगळ्यामध्ये मला कायदा हातात घ्यायला लावलास तर. तुला माहिती आहे जर मी कायदा हातात घेतला ना तर तुला अशी अडकवू शकेन, पण मला हे सगळं करायचं नाही आहे. या सगळ्यामध्ये माझ्या हातात जर कायदा आला तर गाठ माझ्याशी आहे. तुला या सगळ्यामध्ये बेल पण मिळणार नाही, याची काळजी मी घेईन. यावरती काका म्हणतात, हे बघ, मी पोलीस खात्यामध्ये इतकी वर्ष राहिलेलो आहे, सगळ्यामध्ये मी कायद्याच्या चौकटीत वागलो, पण आज जर तू कायदा हातात घेतलास ना तर माझ्या मुलीसाठी मी सुद्धा कायदा हातात घ्यायला मागे पुढे बघणार नाही. हे करण्यासाठी तू आम्हाला भाग पाडू नकोस, इतकं मात्र नक्की कर, असं म्हणत अबोली आणि आता काका ते जे काही बोलत असतात ते सगळं आता इकडे देवदत्तच्या मोबाईलमध्ये रेकॉर्ड होत असतं. देवदत्त म्हणतो, झालं, ठीक आहे, मंडळ आभारी आहे तुमचं, असं म्हणत देवदत्त हात जोडून नमस्कार करतो आणि तो दोघांना अडकवण्यासाठी ट्रॅपमध्ये आपल्याच मोबाईलमध्ये त्या दोघांचं सगळं सगळं बोलणं रेकॉर्ड करतो आणि नमस्कार करून फायनली तुम्ही या असं सांगतो. त्यावरती भावना म्हणते, बघितलंस त्या अबोलीची मिजास बघितलीस, काय काय बोलत होती. यावरती देवदत्त म्हणतो, ही तिची मिजास नव्हती, हे मी तिच्या तोंडून वदवून घेत होतो, तिच्या तोंडून वदवून घेत होतो जे काही सत्य आहे ते, आणि या सगळ्याचा उपयोग करून कोर्टात तिला कशी चितपट करतो ना हे तूच बघशील. भावना म्हणते, दादा हे काय नवीन. यावरती देवदत्त म्हणतो, तू अजून मला ओळखलेलं नाहीयेस, मी काय करू शकतो ते. या सगळ्यामध्ये त्या अबोलीला आणि आता त्या मनवाला बघ कसं मी सगळ्यांच्या समोर उघडं पाडतो ते. इकडे आता कोर्टाची तारीख येते. कोर्टाच्या तारखेला अबोली आता नमस्कार करते आणि मनवाच्या सत्याची लढाई, मनवाच्या न्यायाची लढाई लढायला आम्ही सगळेजण चाललो आहोत, त्या सगळ्यामध्ये तू आम्हाला साथ दे, असं म्हणत आता ती नमस्कार करते. तोपर्यंत मनवा सगळ्यांचा आशीर्वाद घेते. रमा सांगते, सगळं काही तुमच्या मनाप्रमाणे होऊ दे आणि सगळं सगळं व्यवस्थित होऊ दे, असं म्हणत आता मनवा सगळ्यांचा आशीर्वाद घेते. काका म्हणतात, काळजी करू नको, अबोलीसारखी वहिनी तुझ्या पाठीशी उभी आहे ना, तुला न्याय मिळणार. राघू म्हणते, मनवा आत्तापर्यंत रागामध्ये मी तुला जे काही बोलले असेल ना ते विसरून जा, खरंच मला माफ कर, म्हणजे माझ्याकडून चूक झाली. मनवा म्हणते, नाही ग राघू, तुझ्याबद्दल माझ्या मनात काही अडी नाही. मग रमा दोघींच्या हातावरती दही साखर देते आणि सगळेच जण आता कोर्टात जायला तयार होतात. फायनली अबोली मनवाला घेऊन कोर्टात येते. प्रतापरावांना सुद्धा क्रिशने कोर्टात आणलेलं असतं. अंकुश सुद्धा कोर्टामध्ये इन्स्पेक्टरच्या वेशामध्येच आलेला असतो. देवदत्तची फायनली एंट्री होते. देवदत्त आल्यावरती तो आता आपल्या जागा घेतो. सगळेच जण म्हणजे प्रमिला, भावना सगळेच जण कोर्टामध्ये आलेले असतात. जज साहेब सांगतात की या कोर्टाची सुनवाई सुरू व्हावी. मग आता इकडे मनवाचे वकील समोर येतात, समीर वकील समोर येतात आणि समीर वकील सांगतात, हे बघा, म्हणजे आजकाल कलियुग आहे, आपल्या मुली एवढ्या वयाच्या मुली एवढ्या वयाच्या मुलीवरतीच आता एका माणसाने अत्याचार करावा यासारखं दुर्दैव नाही. म्हणजे माझी अशील ही एक साधी भोळी बाई आहे, म्हणजे तिचा पास्ट काही असेल, तिच्या पोटासाठी ती काही करत असेल, पण या सगळ्यातून बाहेर येण्याचा तिने निर्णय घेतला. आणि त्यानंतर तिला गुलाबबाईचा फोन आला. गुलाबबाईने मदतीसाठी तिला बोलवलं होतं. गुलाबबाईने मदतीसाठी बोलवल्यावरती ती जेव्हा जायला निघाली तेव्हा काही वेगळ्याच मुलांनी रँडमली तिला पकडलं, तिची रॅगिंग केली, तिला पकडलं आणि तिच्या डोळ्यावर पट्टी बांधली, बेशुद्धीचं इंजेक्शन दिलं आणि एका रस्त्यात सोडून तिला निघून गेले. पण त्यानंतर प्रतापरावांची कार तिकडे आली. प्रतापरावांनी तिच्यावरती अत्याचार केला आणि प्रतापरावांनी या सगळ्यामध्ये तिचा फायदा घेतला. बापा एवढ्या वयाच्या माणसाने हे सगळं केलंय, शर्मेची गोष्ट नाही, खरंच हा घोर कलियुग आहे, असं म्हणत समीर वकील आता मनवाची सगळी बाजू ठामपणे कोर्टामध्ये मांडतात आणि या सगळ्यामध्ये प्रतापरावांना जबरदस्त शिक्षा व्हावी अशी मागणी करतात. मग कोर्टामध्ये देवदत्तला बोलायला उभं केलं जातं की ठीक आहे, तुम्ही तुमची बाजू मांडा. असं म्हटल्यावरती देवदत्त म्हणतो, काय बाजू मांडू? वकील साहेब म्हणतात ते खरं आहे, घोर कलियुग आहे, घोर कलियुग. आत्ताच्या युगात आपण काय पाहतो, एखाद्या मुलीने सांगितलं की माझ्यावरती अत्याचार झालाय, मग माणूस घाबरतो आणि त्या मुलीला बाहेर जाऊन भेटतो, बऱ्याचदा कोर्टाच्या बाहेर सेटलमेंट करतो, कोर्टाच्या बाहेर सेटलमेंट करून तिला भरपूर सारे पैसे देतो. हल्ली हा एक बिझनेसच झालेला आहे. म्हणजे बघा ना, एक मुलगी आपल्या बापावरती आरोप करते, त्या बापाला काय वाटत असेल? मी जर त्या बापाच्या जागी असतो ना तर मी तर जीव दिला असता. तरीसुद्धा हा माणूस कोर्टामध्ये उभा आहे, आपली बाजू ठामपणे मांडायला कोर्टात उभा आहे, पण त्या जागी मी असतो ना आणि माझ्यावरती जर माझ्या मुलाने किंवा मुलीने आरोप केला असता तर मी त्याच ठिकाणी जीव दिला असता, कोर्टापर्यंत पोहोचलोच नसतो. या माणसाची खरंच कमाल आहे. म्हणजे मनवा काय प्रोफेशन करते हे आपल्याला माहिती आहे. हा सगळा प्रकार घडलाच नव्हता, तिच्यावरती अत्याचार झालंच नव्हतं. माझे अशील हे खूप पैसेवाले आहेत, त्यांच्याकडून पैसा उकळण्यासाठी हे सगळं केलेलं आहे. यावरती समीर वकील ऑब्जेक्शन घेतात. त्यावेळेला आता देवदत्त म्हणतात, काय नाही ऑब्जेक्शन बिजेक्शन, बसा खाली, मला माझं बोलणं आधी पूर्ण करू द्या. जज साहेब, हे काही घडलंच नव्हतं. म्हणजे मला तुम्ही सांगा, ती मनवा रँडमली बाहेर पडते, तिला बाकीचे काही मुलं घेतात, तिच्या डोळ्यावरती पट्टी बांधतात, तिला सोडतात, त्यानंतर ती प्रतापरावांच्या गाडीला ढकलते, प्रतापराव तिच्यावरती अत्याचार करतात आणि डोळे बंद असून ही ते ओळखते. आधी सांगते की मला काही आठवत नाही, नंतर सांगते की प्रतापरावांनी अत्याचार केला. कसं शक्य आहे हे सगळं? हे सगळं बिलकुल शक्य नाही आहे. या सगळ्यामध्ये माझ्या आशिलाला फसवण्याचा हा सगळा डाव आहे.
कारण माझ्या अशिलाची अवस्था बघा, त्यांच्या तोंडून एक शब्द फुटत नाहीये असं म्हणत प्रतापरावांकडे ते आता इशारा करतात. प्रतापराव लगेच आपलं तोंड पाडतात आणि किती बिचारे आहोत हे सांगतात. यावरती समीर वकील म्हणतात, हा डावपेच आहे, माझ्या अशिलावरती अत्याचार झालाय, मनवा ही खरंच एक विक्टीम आहे, तिच्यावरती अत्याचार झालाय, तिने भूतकाळात काय केलंय हे आपण न बघता आत्ता तिच्यावरती झालेल्या अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी मी इथे उभा आहे आणि या सगळ्यामध्ये मला असं वाटते कोर्टाने तिला न्याय मिळवून द्यावा. यावरती मग मात्र जज साहेब म्हणतात, देवदत्त सर तुम्ही जे बोलताय ना ते चुकीचं आहे, त्या मुलीवरती जर अत्याचार झालाय तर तिला दाद मागायचा अधिकार आहे आणि या सगळ्यामध्ये तुम्ही तिला अडवू शकत नाही. देवदत्त म्हणतो, जर झाला अत्याचार तर ना जज साहेब, तिच्यावरती जर का कोणता अत्याचार झालाच नाही तर या सगळ्यामध्ये मी तिला कसं काय कसं काय मी तिला न्याय मिळवून देऊ? खरं तर अत्याचार, देवदत्त म्हणतो अत्याचार हा झालेला आहे माझ्या अशिलावरती, माझ्या अशिल प्रतापरावांवरती. आता प्रतापरावांना कोर्टामध्ये विक विटनेस बॉक्समध्ये बोलवण्याची परवानगी मागितली जाते. विटनेस बॉक्समध्ये प्रतापराव आल्यावरती मग देवदत्त त्याला इशारा करतो आणि मग तुम्ही माझ्या आशिलाकडे पहा, त्यांचं तोंड बघा, एका मुलीने बापावरती हा आरोप केलेला आहे, मुलीने बापावरती आरोप केल्यावरती त्या बापाची झालेली अवस्था बघा. मी म्हटल्याप्रमाणे मी तर खरंच जीव दिला असता, पण हे हे खंबीरपणे उभे आहेत, एका चुकीच्या गोष्टीमुळे त्यांना अडकवलं जातंय. मला असं म्हणायचं आहे की माझ्या अशिलाला न्याय मिळवून देण्यात यावा, त्याच्यावरती केलेले आरोप खोडून काढण्यात यावे. अंकुश हे सगळं पाहत असतो. या सगळ्यामध्ये केलेली ट्रिक आता मात्र पुढे चालू होते. आता मात्र देवदत्त इकडे इशारा करतो आणि आता प्रतापरावाला तो सांगतो की पुढची ॲक्टिंग सुरू करायची आहे. पुढची ॲक्टिंग म्हणजे आता जबरदस्त असते. प्रतापरावाला प्रश्न विचारल्यावरती देवदत्त म्हणतो, बोला, त्या दिवशी काय घडलं होतं, तुम्ही कुठे होतात, खरंच मनवाला तुम्ही भेटलात का? एक ना शंभर प्रश्न विचारल्यावरती आता ॲक्टिंग सुरू होते प्रतापरावांची. हार्ट अटॅक आल्याची ॲक्टिंग, छातीत दुखल्याची ॲक्टिंग आणि खाली कोसळण्याची ॲक्टिंग. प्रमिला भावना घाबरतात, काय झालं, काय झालं तुम्हाला, या सगळ्यामध्ये तुम्हाला काही होऊ शकत नाही, अबोली तुला सोडणार नाही माझ्या नवऱ्याला काही झालं तर, असं म्हणत प्रमिला चिडलेली असते आणि अबोलीवरती तेवढ्यात पण ताव काढायला कमी करत नाही. त्यावरती सगळेजण पॅनिक होतात. प्रतापरावांना झालं काय? प्रतापराव डायरेक्ट खाली कोसळतात, अख्खा कोर्ट स्तब्ध होतो. ही आता देवदत्तची ट्रिक असते. प्रतापला या सगळ्यामधून निर्दोष सुटका करण्यासाठी केलेली ट्रिक आता चालू होते. प्रताप खाली कोसळतो. खाली कोसळल्यावरती त्याला हार्ट अटॅक आला आहे अशी ॲक्टिंग करतो. देवदत्त म्हणतो, माझ्या आशिलाला ताबडतोब हॉस्पिटलमध्ये शिफ्ट करायला पाहिजे. असं म्हटल्यावरती कोर्टाकडून प्रतापरावांना हॉस्पिटलमध्ये शिफ्ट करण्याची तयारी केली जाते. अबोली पण घाबरते, कुठेतरी ते आपले वडील आहेत, त्यांना खरंच काही झालं नाही ना, असं आता एक अबोलीच्या मनात येतं. पण प्रतापरावाची ॲक्टिंग मात्र अबोलीला चांगलीच कळते आणि याच जोरावरती अबोली ही ॲक्टिंग उघडकीला आणणार असते. प्रतापराव खाली कोसळतात आणि त्यांना ताबडतोब हॉस्पिटलमध्ये नेलं जातं.
हॉस्पिटलमध्ये त्यांच्या पाठोपाठ इकडे आता भावना आणि ताबडतोब देवदत्त येतो. त्यावरती प्रतापराव म्हणतो, काय कशी वाटली ॲक्टिंग? ॲक्टिंग जबरदस्त ना? यावरती देवदत्त म्हणतो, वा काय ॲक्टिंग केली, म्हणजे एका ॲक्टरला पण लाजवेल अशी तुमची ॲक्टिंग आहे. असं म्हणत असताना अबोली म्हणते, वा तुम्ही ॲक्टिंग तर चांगली केलीत, पण या सगळ्यातून तुम्ही वाचू शकणार नाही. कायद्याला कायद्याला तुम्ही फसवू शकणार नाही. मी तुमची सगळी ॲक्टिंग कायद्याच्या समोर आणेन, जज साहेबांच्या समोर आणेन. असं म्हणत अबोलीने देवदत्त आणि आता प्रतापरावांना रंगेहात पकडलेलं असतं. भावना रागारागात पाहत असते, पण अबोली म्हणते, लक्षात ठेवा, तुमचं हे सगळं खोटं कोर्टात आणून मनवाला न्याय मिळवून देईपर्यंत मी काही गप्प बसणार नाही, तुमचा खेळ संपलेला आहे. असं म्हणत अबोली त्यांना धमकी देते. आता अबोली हे सिद्ध कसं करणार पाहणं रंजक ठरेल.